आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण इस्लामपूर या ठिकाणी माझा भाच्याचा मुलगा म्हणजे माझा नातू याच्या बारशे जावळाच्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
संपलं संपलं, कट मारला कट मारला
त्याची आत्ताच बट कापलेली आहे. आज त्याचा बारशाचा कार्यक्रम आहे आणि हेअर कटिंगमध्ये आता त्याचं संपूर्ण केश काढले जाणार आहेत आणि तो हसायला लागलेला आहे. आणि त्याची आई बघा किती त्याला खेळवते.
कट मारायला चाललाय, कट मारायला चाललाय, कट.
अरे अरे ओके ओके. या देवगुणी बाळाचं नाव आहे श्री श्री सूरज नायकवडी, आमच्या मेवण्यांचे नातू. ओके, ठीक आहे. मामाने त्याला मांडीवर घेतलेला आहे आणि आता सगळंच माझं केस घेऊन जाणार आणि पुन्हा हातात काय धरू म्हणून तो रडायला लागलेला आहे.
झालं झालं श्री. हो, कट मारलाय, कट मारलाय, कट मारलाय, बघ, कट मारलाय.
माझे काढू नका, काढू नका. पण नाही हो, ज्या त्या विधीला जे ते करावं लागतं. हा, आता बघा बरं कसं विमानतळ व्हायला लागलेलं आहे. गपरट गपरट. ओ ओ ओ आ हा हा हा, काय हसतो रे लका. आ बाळ गपरट गपरट.
झालं झालं
बघा अगदी तोंडात नाही बाहेर येस थोर गाळा रडायला लागलाय. हा, त्याचं आता तोंड फिरवलेलं आहे. गपरट आला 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 आला. हा, एक नंबरचं गुणी बाळ. याला ओळख लागत नाही, पाळख लागत नाही. कोणी पाहुणा असू दे, हा जातो आणि त्या पाहुण्याला बिलोकतो, हास्य देतो, स्मित हास्य देतो, पाहुण्याला खुश करतो. बघा आमच्या ह्या स्त्रीला हसवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण स्त्री कुठला हसतोय हो. त्याचं हे जावळाचा कार्यक्रम आहे. स्त्रीची मम्मी रुपालीताई त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत आहे. काय मोर्या म्हणतोय का काय म्हणतोय? आणि तुझं नाव काय? हां, हे आमच्या स्त्रीची दिदी. आमचे मामा या स्त्रीचं केस ओपन करत आहेत. पहा, ठीक आहे. Okay, very good very good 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 good. हा, या बाजूला बसलेली आहे ती स्त्रीची आजी, दुसरी दिदी, छोटी दिदी.
ओय, झालं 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 झालं.
आणि ये है झालं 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 झालं. हा, ए तुडवू नको ते.
हो, झालं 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 झालं.
हा हा
कट मारलाय, कट मारला. आरशात बघा, आरशात बघा.
हा.
काय कराय?
अरे लका, आवडी चॅनेलला व्हिडिओ करतोय आपण, जरा लक्ष दे.
हाय करा.
हाय.
हे जावळ व्यवस्थित ह्या पीसमध्ये सीलबंद करून नदीमध्ये त्याचं विसर्जन केलं के केलं जाणार आहे. हा एक प्रकारचा विधी असतो. जय बोलो हनुमान की. हा आता गाड्यानं बघा हा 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 करायला सुरुवात केलं. होय नाही रे श्री, किती रडलं बाळ. हे पहा, या जावळाच्या कार्यक्रमासाठी इत्यादी साहित्य या ठिकाणी जमा केलं जातं. त्याचे हे केस, पानाचा विडा, खारीक, जी काही विधीपूर्वक जे साहित्य लागतं त्या केसाच्या याच्यामध्ये बांधून त्याचं विसर्जन केलं जातं किंवा बांधूनही ठेवलं जातं. ओके. हा काका के साथ एक पोज दो, काका के साथ. ओके. हे आमचे समृद्धी प्रीकास्ट इस्लामपूरचे मालक माझे भाचे सागर नायकवडी आपल्या पुतण्याला घेऊन उभा राहिलेला आहे. हा पुतण्या बघा रडून रडून हे झालेला आहे.
पिदे पिदे.
आहा, कच्चा आहे. ओके, छान बाळ.
केस गेला काय तोंडात आमच्यात तर.
आता आपण काकाच्या समवेत शांत झालेल्या श्रीची आपण पोज घेऊया. आमचं श्री म्हणजे देवगुणी बाळ बघा, याला काय ओळख पाळख काय लागत नाही. कोण बी येऊन दे, पाहुणा घरात आला की त्याला जाऊन बिलगणे, स्मित हास्य देणे, पाहुण्याला खुश करणे. फक्त त्याला रागवलं तर मग मात्र त्याचं काही खरं नाही. आमचे सुशांत भाऊ म्हणजे श्रीचे मामा यांनी आपल्या भाच्यासाठी गिफ्ट आणलेले आहे. श्री हा कॉलनीतील लाडकं देवगुणी बाळ असल्यामुळं या जावळाच्या प्रसंगी थोडंफार येणाऱ्या पाहुण्यांच्यासाठी आणि शेजारील ग्रामस्थ यांच्यासाठी थोडं जेवणाची सोय केलेली आहे. आचार्य बाबा आपली पोच देत आहेत. हा त्याचा पप्पा. ओके, हा ओके, छान. अशा प्रकारे केस कापण्याचा विधी झाल्यानंतर याच ठिकाणी त्याला आंघोळ घालण्याचा विधी सुरू होणार आहे. तोपर्यंत आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.